बा किती सुंदर है ना. कधी पाहिला पण आठवण येईना मला. शिव मल्हार फॅमिली पॅन शॉप, मला आठवण येईना. हे नाव कुठं तर ऐकलं मी पण, का बघितलं हे माहिती नाही, पण आठवण येईना मला. भाचा काय रे आगाव करता? ए भाचा, कृष्णाचा आहे. आहा, कृष्णाचा आहे ना नाव पाहिले असेल पण सपोर्ट करा. बर बर, करेन करेन, सपोर्ट करेन बर का, नक्कीच करेन. कमेंट टाका माझ्या शॉर्ट व्हिडिओला, नाही तर लॉंग व्हिडिओला कमेंट टाका, सपोर्ट करेन मी. तू बाळाची आत्या आहेस काय? मी आहे मम्मी. हा, आत्या आहे बर का. चला बाय. पुन्हा चालू आहे बाय. मला नाही इंग्लिश जमत शिव मल्हार, मराठी कमेंट कर. ಇಬ್ರು ನಾಯಿ ಕಿಚ್ಚದ ನೋಡ್ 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 ನೋಡ್. ಅದು ಯಾರು ಫರಕ್ ಅದ ಹೇಳ ನನಗತ್ರ. नाव काय आहे बाळाचं? देवांश. देवांश आहे त्याचं नाव. देवांश आणि घेनसिद्ध. हा ಆಯ್ತು ಶ್ರೀ, ಶಾಂತ್ ಕುಂದ್ರಿ, ಶಾಂತ್ ಕುಂದ್ರ ಆತ್ಮ ನಿನಗ. ಯಾ ನೋಡಿಸಿ ಜೋನಿ ಲಾಲ್ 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 ಓಡ್ನಿ ನೋಡ್ಲತ್ತಾನ.
लाल लाल वाडा.
ಹೌದು, ಅಡಸ್ತಾವಪ್ಪ.
ಮತ್ತೆ.
ಯಾರು ಮಾಡ್ದ ಇಲ್ಲ, ನನ್ನ ಮೈನ ಹಸಿಯೋದೆಲ್ಲ ಹುಚ್ಚದ. मी कोण आहे बा आ? मी कोण आहे बाळाची?
आत्या.
ए मी का तू? ए बाबा, मधले आणते ग बा. खूप गोंधळ करत श्री आणि जानू. हो ना प्रफुल, गोंधळ चालू आहे आज. का बाई ತೆಳಗಿನ ತಾಯಿ ಎತ್ತ ಥಂಡದು ತೆಳಗಿಂದೆಲ್ಲ ಇದೇ ಮೈ ಥಂಡದ ಹಿಂಗೆ ಕೂತಿದ್ನ ಅರ್ಧ ಅರ್ಧ. ಆ ಈಗ मी ग बाई, मी ग बाई, तू कोण आहे ग बाई? तुझं डीपीच ओळखलं नाही मी. तू कमेंट टाक, मला बघू दे तुझं कोण आहे तू.
नाव सांग.
नाव सांग तुझं, तू कोण आहे, तुझी परिचय दे. तू कोण, काय, कुठली, काय बाई, असं विचारल्यावर मी काय सांगू, सांग बरं ताई.
ಯಾರಿಗದ ಇದು ಚೂಟನ ನೀನು ತಮ್ಮನಿ ಅವನಿಗೆ ಲತ್ತಿ ಹಾಕಣ.
ಅವನಿಗೆ 10 ರೂಪಾಯಿ ಇಲ್ಲಿ ಜನ.
<laughs> ಬಾಯಿ ಕಿಸ್ಲಿ जाईल पर ಅಲ್ಲಿ ನೋಡ್ತಾನೆ ಬಾಯಿ ಕಿಸ್ಲು ತನ್ ಮಾಡ್ತಾನೆ ನೋಡ್ಲತ್ತದ. मी साक्षी आहे का? मी साक्षी आहे ग ताई. साक्षी कोण तू? नवीन आहे का माझ्या चॅनलवर? नवीन आहे का लाईव्हवर? बटाट्याची आमटी कशी बनवायची? बनवायची वा बटाट्याची आमटी नाही माहिती का कसं बनवायचं? शिव मल्हार, हाय, हॅलो, नमस्कार, जय मल्हार सर्वांना. डीजे वाले बाबू. गाणं चलो दो. ಪುರ ಬರ್ತೀರ ಬಿಡ್ತಾನೆ.
ಒತ್ತಿಡೋದು ನಗ್ಸಾವು. ಬಾಯ್ಕಿ.
मी नवीन नाही ग माई. मग मी तर नाही पाहिलं ह्याच्या आधी. बेबीचं नाव काय आहे ज्योती? बेबीचं नाव आहे देवांश. आणि गेनशिता तुमचे व्हिडिओ पहिला बटाट्याची आमटी बाई गुबगुबीत झाली. खावा अजून थोडं, खावा अजून थोडं, गुबगुबीत व्हा. हा, सगळ्यांनी गुबगुबीत व्हा.